Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता आठवीचा विषय आहे भूगोल. धडा चालला आहे आठवा उद्योग. त्यामधील आता पुढील माहिती बघूया आपण. मुख्य माहिती तंत्रज्ञान केंद्र ही I T hub म्हणून ओळखली जातात. भारतात अशी केंद्रे खूप सर्वच ठिकाणी आहेत, हे आपण बघितलेले आहेत. जलसाक्षरता काळाची गरज हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, मुद्दा आहे. पाणी ही मानवी जीवनातील मूलभूत घटक आहे. वाढती लोकसंख्या, बदलते निसर्गचक्र, पावसाची अनियमितपणा इत्यादीमुळे गेल्या काही वर्षात अनेक देशांमध्ये पाणी टंचाई समस्या जाणवू लागलेली आहे. भारतात देखील आगामी भविष्यकाळात तीव्र पाणी टंचाई समस्या जाणवणार आहे. हे भारतातील जलउद्योगाच्या सर्वेक्षणातून समोर आलेले आहे. भारत हा नैसर्गिक साधनसंपत्तीची विपुलता असलेला देश आहे. भारतातील नद्यांना पावसापासून पाणी मिळते. उपलब्ध झालेले पाणी अडवून त्याचा काटेकोरपणे वापर करणे आवश्यक आहे. छोटे छोटे बंधारे, कालवे, शेततळे बांधणे, जल पुनर्भरण करणे, पाण्याचा पुनर्वापर करणे, जलप्रदूषण कमी करणे, उद्योगातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करणे इत्यादी उपायातून आपणास योग्य जलव्यवस्थापन व्यवस्थापन करता येते. आपण आपल्या वैयक्तिक गरजेसाठी पाण्याचा वापर करताना पाणी वाया जाणार नाही व कमीत कमी पाण्याचा वापर करू असा नियम करून घेतला तर पाणी टंचाई समस्येवर मात करता येऊ शकेल. जलव्यवस्थापनासाठी समाजात प्रबोधन करणे ही काळाची गरज आहे. म्हणजे पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे, काय नवीन योजना केल्या पाहिजेत, आपण पाण्याचा वापर कसा केला पाहिजे, हे प्रत्येकाने वैयक्तिक विचार करणे गरजेचं आहे. आपला धडा इथे संपलेला आहे. ह्याचे प्रश्न उत्तर पाठवणारे ते तुम्ही लिहायचे सुद्धा आहेत आणि पाठसुद्धा करायचे. Thank you.